नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आली एक हजार पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी, आवक आली सहाशे चार क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आली एकशे छप्पन क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे एकाहत्तर रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे सहासष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे बारा रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आली एकशे आठ क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे सत्तर रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर.